नमस्कार, VS Edge या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवीन नोकरीची संधी. तर ती संधी काय आहे बरं? तर अन्न व औषध प्रशासन विभागात 56 जागासाठी भरती निघालेली आहे. तर आता त्याची सखोल माहिती आता आपण बघूयात, चला. तर जाहिरात क्रमांक 01/2024. तर टोटल आहे 56 जागा. आता इथे पदाचे नाव आणि तपशील. तर आता आपण पद क्रमांक 1 आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. तर यासाठी पहिला प्रवर्ग वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक यांच्यासाठी एकूण आरक्षित पदे आहेत 26 आणि अराखीव पदे आहेत 11, एकूण पदे आहेत 37. तर सर्वसाधारणमध्ये एकूण आरक्षित पदे आहेत 12, अराखीव पदे आहेत 3 आणि एकूण पदे आहेत 15. तर आता महिला आरक्षण 30% यामध्ये सुद्धा एकूण आरक्षित पदे आहेत 8, अराखीव पदे आहेत 3 आणि एकूण पदे आहेत 11. तर त्याचबरोबर माजी सैनिक 15%, तर यांच्यासाठी सुद्धा एकूण आरक्षित पदे आहेत 4, तसेच अराखीव पदे आहेत 2 आणि एकूण पदे आहेत 6. तर पदवीधारक आणि पदवीधर अंशकालीन 10%, तर यांच्यासाठी या प्रवर्गासाठी सुद्धा एकूण आरक्षित पदे आहेत 2 आणि अराखीव पदे आहे 1, एकूण पदे आहेत 3. प्रकल्पग्रस्त 5% जो प्रवर्ग आहे तर त्यासाठी एकूण आरक्षित पदे आहेत 0, अराखीव पदे आहे 1 आणि एकूण पदे आहे 1. खेळाडूंसाठी 5% जो प्रवर्ग आहे त्यासाठी एकूण आरक्षित पदे 0 आहे, अराखीव पदे आहे 1 आहे आणि एकूण पदे आहे 1 आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त 2% या प्रवर्गासाठी एकूण आरक्षित पदे आहेत 0, तसेच अराखीव पदे सुद्धा यासाठी 0च असणार आहेत आणि एकूण पदे यासाठी 0 आहेत. यांच्यासाठी इथे रिक्त जागा इथे नाही आहे. तसेच अनुसूचित जातीसाठी एकूण पदे आहेत 5, त्यानंतर अनुसूचित जमाती यांच्यासाठी एकूण पदे आहेत 2, त्यानंतर विजा यांच्यासाठी 1 पद आहे, भज यांच्यासाठी 1 आहे, भज याच्यासाठी 2 पदं आहेत, भज ड यांच्यासाठी 0 पद आहे. तर एकूण पदसंख्या इथे आपण दाखवतोय. तर वि ना प्र यासाठी एकूण पदसंख्या 1 आहे, इ मा व यांच्यासाठी 6 आहे. तर अशी सगळी मिळून एकूण पदे 37 आहेत. तर एकूण 37 जागांसाठी हे पद भरलं जाणार आहे. तर आता दुसरं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित. तर याची माहिती आपण बघूया. तर विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ यांच्यासाठी एकूण आरक्षित पदे आहेत 13, त्यानंतर अराखीव पदे आहेत 6 आणि एकूण पदे आहेत 19. तर आता सर्वसाधारणमध्ये या प्रवर्गामध्ये किती जागा आहेत बरं? तर एकूण आरक्षित पदे आहेत 9, अराखीव पदे आहेत 4 आणि एकूण पदे आहेत 13.
तर महिला आरक्षण 30% या प्रवर्गासाठी एकूण आरक्षित पदे आहेत 4, अराखीव पदे आहेत 2 आणि एकूण पदे आहेत 6. तर खेळाडू 5% या प्रवर्गासाठी एकूण आरक्षित पदे 0 आहे, तर अराखीव पदे सुद्धा इथे नाही आहे, 0 आहेत आणि एकूण पदे इथे 0च राहणार आहेत. तर आता एकूण हे जे प्रवर्ग बघितले तर यांमध्ये एकूण पदे आहेत 19, म्हणजे 19 जागांकरिता ही पदं भरली जाणार आहेत. तर आता या भरतीचे वेळापत्रक कसं असणार आहे? तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी दिनांक 23 सप्टेंबर 2024 11 वाजल्यापासून ते 22 ऑक्टोबर 2024 11:59 पर्यंत ही लाईन चालू असणार आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक काय आहे? तर दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रात्री 11:59 पर्यंत राहील. तर आता प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल इथे म्हटलेलं आहे. तसेच ऑनलाईन परीक्षेचा दिनांक संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे परीक्षा नंतर कळवण्यात येईल. तर इथे काही टिप्स सुद्धा आपल्याला दिले आहे. म्हणजे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदांसाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकाप्रमाणे बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यावी असे इथे म्हटलेलं आहे. तसेच उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येईल. तर आता पदांसाठी वयोमर्यादा बघूया. तर इथे काय दिलं आहे? तर उक्त पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास किमान वय 18 वर्षे पूर्ण असावे व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तसेच सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी वयोमर्यादा 5 वर्षे शिथिलक्षम राहील. तसेच दिव्यांग व अनाथ उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत शिथिलक्षम राहील. तसेच पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्षे इतकी वयोमर्यादा राहील. भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी शासन निर्णयात नमूद प्रमाणे 45 वर्षे इतकी वयोमर्यादा राहील. तसेच मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील असे इथे यांनी सांगितलेलं आहे. आता आपण शैक्षणिक अर्हता बघूया. तर पहिलं आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित यांच्यासाठी जो शैक्षणिक अर्हता आहे ते possess a degree in a pharmacy or a post graduation Degree in chemistry or biochemistry or recognized university, मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र, केमिस्ट्री किंवा जीवशास्त्र म्हणजे बायोकेमिस्ट्री पदव्युत्तर पदवी पाहिजे. यामध्ये मास्टर डिग्री हवी. तर यासाठी अनुभवाची आवश्यकता नाही. तर याप्रमाणे याची आणखीन एक शैक्षणिक अर्हता दिली आहे, म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी. अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान 18 महिन्यांचा अनुभव आवश्यक आहे. तर यासाठी आवश्यक अनुभव काय आहे? तर अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा 18 महिन्याचा अनुभव इथे आवश्यक म्हटलेला आहे. तर आता पद क्रमांक 2 आहे, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क. तर यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा औषध निर्माण शास्त्र पदवीधारक. तर इथे आवश्यक अनुभव काही आपल्याला इथे दिलेला नाहीये. त्यानंतर परीक्षा शुल्क काय आहे ते बघूया. तर अराखीव खुला प्रवर्ग यासाठी 1000 रुपये, तर राखीव प्रवर्ग यांसाठी 900 रुपये इथे असणार आहेत. तर आता इथे माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही. तसेच उपयुक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील असे इथे म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथे संपूर्ण माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.